नमस्कार मित्रांनो, देवमाणूस मधला अध्याय पुढील भागामध्ये लाली आणि गोपाळ झोपलेले असतात आणि एकदम किंचाळायचा आवाज येतो. आता दोघेही धडपडून जागे होतात. गोपाळ विचारतं, काय झालं? लाली म्हणते, अहो जाऊबाईंचा आवाज आहे. ती आता बाहेर धाव घेते. गोपाळ मनात विचार करतो, वहिनीने बॉडी तर बघितली नसेल ना? किचनमध्ये सगळीकडे रक्त असतं. रणजी म्हणते, अगं बाया बाया बाया, एवढं रगत! हे ऐकून नरू आजी पण तोंडाला हात लावते. गोपाळ मनात विचार करतो, हा खून कुणी केला असणार? आप्पांनी तर नाही केला ना? आणि मग 20 लाख त्यांच्याकडे असतील का? नाही नाही, तसं असेल तर मलाच काहीतरी करावं लागणार. माधुरीची बॉडी चाऱ्याखाली लपवलेली असते आणि इकडे माधुरीचे आईवडील सगळ्या गावभर शोधतात. माधुरी दुकानात गेली नसेल ना हे बघायला ते दुकानात पण जातात. तेवढ्यात माधुरीची आई पळत येते आणि म्हणते, अहो माधुरी घरात पण नाही आहे. ते म्हणतात, अगं नीट बघितलं का? ती म्हणते, होय हो, आपली माधुरी कुठं बी सापडत नाही. तिचे वडील शोधायला जातात आणि म्हणतात, 20 लाख पण नाही आहेत. आता मात्र गावकरी म्हणतात, ही पळून तर नाही गेली ना 20 लाख रुपये घेऊन? अय गावातले पोरं आहेत का बघा. आता मात्र गावभर एकच धुमाकूळ सुरू होतो. गोपाळ इकडे तिकडे बघतो आणि गोठ्यात येतो आणि हळूच चारावर करतो तर माधुरीची बॉडी तिथेच असते, पण बैल मात्र सैरभैर करत असतो. माधुरीचे वडील म्हणतात, तो हिम्मतराव, त्याने मला कालच धमकी दिली होती, मी आता त्याला सोडणार नाही. गोपाळ आता सगळं चाऱ्याजवळ करतो, ब्रश घेऊन जातो आणि ब्रश करत असतो. तेवढ्यात लाली येते आणि चारा उचलते. फुलाबाई कपडे घ्यायला जाते आणि आप्पांचं शर्ट बघते आणि शॉकून म्हणते, हे रक्त कुणाचं लागलंय कपड्याला? त्यावेळेस आप्पा तळपायाकडे बघत असतात. त्यांच्या तळपायाला खूप मोठी जखम असते, पण गोपाळ मात्र आप्पांच्याच पाळतीवर असतो. तो दाराबाहेरून सगळंच ऐकतो आणि म्हणतो, सुरा पायाला लागला, मग हे रक्त बंडीला कुणाचं लागलंय? म्हणजे याचा अर्थ माधुरीचा खून आप्पानेच केला आहे आणि ते 20 लाख रुपये पण आप्पांकडेच असणार. मग एवढे पैसे आप्पांनी ठेवलेत कुठं? कारण रात्री जेव्हा गोपाळ बघतो तर आप्पा सुरा धुत असतात. दाराकडे बघून म्हणतात, हे दार कुणी उघडं ठेवलं? त्यामुळे गोपाळला आप्पांचा सारखा संशय येतो. इकडे माधुरीचे वडील गाव घेऊन आप्पांकडे यायला निघतात आणि म्हणतात, त्याला सोडणार नाही मी, त्याला सांगावंच लागणार माझी पोर कुठं आहे, नाहीतर आज त्याचा मुडदाच पाडतो. गोपाळ दाराला कान देऊन असतो, तेवढे त्याला आवाज यायला सुरुवात होते. तो म्हणतो, अरे एवढा आवाज कुठून येतोय? तो आता बाहेर जाऊन बघतो तर सगळं गाव आलेलं असतं आणि माधुरीचे वडील आप्पांच्या नावाने मोठमोठ्याने ओरडत असतात. आता मात्र गोपाळला घामच फुटतो. तो मनात म्हणतो, यांनी धिंगाणा केला ना हे सगळं चांगलं टील. आता गोपाळला थांबावं की पळावं हेच कळत नाही. आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.